नमस्कार, आज आपण या भागामध्ये माहिती घेणार आहोत SportsInjury आणि रिजनरेटिव्ह थेरपी याबद्दल. साधारणतः 8 ते 10% स्पोर्ट्स पर्सनला कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट आणि Physiotherapy ने मदत होते. 2 ते 5% स्पोर्ट्स पर्सनला ऑपरेशनची गरज भासते. मात्र एक संख्या खूप मोठी आहे ज्यांना Physiotherapy करूनही उपयोग होत नाही आणि ऑपरेशनची मात्र गरज नसते. त्यांच्यासाठी रिजनरेटिव्ह थेरपी हे एक वरदानच आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम रुग्णाला फिजिकल एक्झामिनेशन करतो आणि गरजेनुसार सोनोग्राफी किंवा MRI या तपासण्या सांगतो. सोनोग्राफी आणि MRIमध्ये जर कुठला लिगामेंट अंशतः फाटला असेल, बर्सायटिस असेल, क्रोनिक मसल स्प्रेन किंवा स्ट्रेन असेल, त्यांच्यासाठी रिजनरेटिव्ह थेरपी ही खूप उपयुक्त ठरते. रिजनरेटिव्ह थेरपीमध्ये काही प्रकार आहेत. त्यातले मुख्य प्रकार म्हणजे platelet rich plasma, growth concentrate factor, bone marrow aspirate concentrate and mesenchymal cell therapy. Sports पर्सनसाठी प्रामुख्याने वापरली जाणारी थेरपी म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा थेरपी आणि ग्रोथ फॅक्टर कॉन्सन्ट्रेट. या पद्धतीमध्ये रुग्णाचं रक्त संकलित केलं जातं आणि सेंट्रिफ्यूग मशीनद्वारे फिरवलं जातं. यामध्ये रक्तामध्ये असणारे ग्रोथ फॅक्टर, प्रो इन्फ्लमेटरी घटक आणि इंजुरीला दुरुस्त करणारे घटक हे वेगळे केले जातात आणि इंजेक्शनद्वारे सोनोग्राफी मशीनच्या मदतीने जिथे इंजुरी झाली आहे, जिथे स्प्रेन आहे, त्या ठिकाणी इंजेक्शनद्वारे हे सोडले जातात. ह्याचा फायदा असा होतो की हे घटक जिथे इंजुरी झाली आहे तिथे रिजनरेशन करण्यासाठी मदत करतात. तिथे कुठल्याही प्रकारची हानी झाली असेल तर ती भरून काढायला मदत करतात. ह्याचा फायदा म्हणजे आपण ही नॉन सर्जिकल ट्रीटमेंट आहे. क्रोनिक पेनसाठी आपण ह्याचा उपयोग करून घेऊ शकतो. जे स्पोर्ट्स पर्सन लवकरात लवकर त्यांच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी जॉईन करू इच्छितात, त्यांच्यासाठी ही खूपच महत्त्वाची उपचार पद्धती आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कंप्लीट नॅचरल पद्धती आहे. यामध्ये पेशंटचं स्वतःचं रक्त, त्यातले घटक सेपरेट करून तिथे वापरले जातात. तर अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा the Painex Pain Clinic, Pune. Thank you.